राज्यातील नगर-परिषद, नगर-पंचायत व पंचायत समितीच्या निवडणुकींची मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार होती, ती आता रद्द झाली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व निकाल आता एकत्रितपणे 21 डिसेंबर 2025 रोजी जाहीर केले जाणार आहेत. काही मर्यादित नगर परिषदा आणि पंचायत भागांमध्ये मतदान प्रक्रियेत तांत्रिक व कायदेशीर अडचणी आल्या होत्या, त्यामुळे या ठिकाणी त्या मतदान पुढे ढकलण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर नागपूर खंडपीठानं निर्देश दिला की सर्व नगर-परिषद व नगरपंचायत निवडणुकींचे निकाल एकाच दिवशी म्हणजे 21 डिसेंबरला जाहीर करावे. या बदलामुळे निवडणूक आयोगानं पूर्व ठरवलेल्या मतमोजणीचं वेळापत्रक रद्द केलंय. शिवाय निवडणुका व मतमोजणी यावर लागू असलेली आदर्श आचारसंहिता 20 डिसेंबरपर्यंत कायम राहणार असल्याचाही उल्लेख आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांनी या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचा दावा असा आहे की हा निर्णय प्रणालीचा फेल्युअर दाखवतो, कारण निवडणुका, त्यांचे निकाल आणि वेळापत्रक भंग झालाय. मतदार, उमेदवार, पक्ष सर्वांच्या दृष्टीनं ही अनिश्चितता, निकाल, पुढील प्रशासन कोण होणार, सर्व काही आता 21 डिसेंबरपर्यंत अज्ञात आहे. त्यामुळे राजकीय वातावरणात ताण जाणवू लागलाय. स्थानिक पातळीवर नगर परिषद व पंचायत प्रशासनाचा आरंभ आता उशिरा होण्याची शक्यता, यामुळे विकास कामं, सभांची हाती घेतलेली कामं सर्व काही पुढे ढकलण्याची शक्यता. नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकींचा निकाल आज नाही. न्यायालयीन आदेशानुसार आता सर्व निकाल 21 डिसेंबरला एकत्रितपणे जाहीर होणार आहेत. न्यायालयाच्या निर्णयामुळे मतमोजणीचा आजचा कार्यक्रम, आमदार, नगरसेवक, उमेदवार, मतदार सर्व अनिश्चिततेच्या खांबावर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ही पद्धत स्वीकारण्यायोग्य नाही अशी त्यांची टीका आहे. 21 डिसेंबरपर्यंत राज्यभरात मतदान झालेल्या सर्व नगरपालिका निवडणुकांचे भविष्य धुंद, परिणाम आता नगराध्यक्ष, नगरसेवक कोण होणार हे पाहण्यासाठी थांबावं लागणार आहे. राज्य निवडणूक आयोगाला 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीचा निकाल 3 डिसेंबर रोजी प्रकाशित करू नये असं निर्देश देण्यात आले आहेत. तसेच 20 डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीच्या निकालांसोबतच तो निकाल जाहीर करावा असं निर्देश देण्यात आले आहेत. आम्ही असे निर्देश देतो की 2 डिसेंबर रोजी मतदानासाठी निश्चित केलेल्या वेळेच्या सुरुवातीपासून आणि 20 डिसेंबर रोजी मतदान संपल्यानंतर अर्धा तासापर्यंत कोणत्याही व्यक्तीनं प्रिंट किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे किंवा इतर कोणत्याही प्रकारे एक्झिट पोलचा निकाल प्रकाशित किंवा प्रसिद्ध करू नये. निकाल जाहीर होईपर्यंत आदर्श आचारसंहिता लागू राहील.